Maharashtra राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री CHANDRAKANT दादा पाटील यांनी आज राधाश्री निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीप्रसंगी विविध विषयांवरील चर्चा त्यांनी केली. तसेच माझे काका स्वर्गवासी महेश अण्णा कोठे यांच्याशी असलेला ऋणानुबंधाला चंद्रकांत दादांनी उजाळा दिला. प्रयागराज येथे झालेल्या महेश अण्णांच्या निधनाविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. यापुढेही कोठे परिवाराशी असलेले ऋणानुबंध जपले जातील असा शब्द CHANDRAKANT PATIL यांनी दिला. याप्रसंगी भाजप शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, मोहन डांगरे, अविनाश महागावकर, मोठे बंधू डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी नगरसेवक आणि स्वर्गीय महेश अण्णांचे चिरंजीव प्रथमेश दादा कोठे, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंडाल, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, मध्य मंडल अध्यक्ष नागेश सरगम, अक्षय अंजीखाने, संतोष सोमा, आप्पा आंदेवाडी, अंबादास चाबुकस्वार, सागर भोसले, वासुदेव इप्पलपल्ली, रियाज मोमीन, हनुमंत रक्टे, सिद्धेश्वर कमटम, गणेश साळुंखे, शैलेश कडदास, धनराज दुडम, अश्विन कोडम, अमन दुबास आणि कोठे परिवारातील सदस्य उपस्थित होते.